श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत देव नक्की कधी प्रसन्न होतात, म्हणजे देव कोणतेही प्रश्न सोडवावेत म्हणून पूजा नक्की कशी करावी. याचा अर्थ साधा आहे, श्रद्धा, भक्ती आणि योग्य भावना ठेवून देवाला प्रार्थना करणे. तर त्यासाठी आपण बघणार आहोत त्यासाठी पूजा करण्यापूर्वी कशी तयारी करावी किंवा पूजा कशी करावी. कोणत्याही देवतेसाठी वापरता येणे म्हणजे गणपती देव, कृष्ण, शिवदत्त यासाठी साधी सोपी पूजा आणि पूजा प्रसन्न देव देवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा नक्की कशी करावी. तर पूजा करण्यापूर्वीची तयारी म्हणजे जागा स्वच्छ करा. पूजा ज्या जागी करणार ती जागा स्वच्छ आणि शांत असावी. अंग व मन शुद्ध करा. आंघोळ करून किंवा किमान हातपाय धुवून पूजा करावी. मनात राग, चिंता किंवा घाई न ठेवता शांत राहावे. पूजा साहित्य म्हणजे देवा दिवा, देवाला दिवा म्हणजे तूप किंवा तेलाचा दिवा, उदबत्ती, फुलं, नैवेद्यासाठी फळ, साखर, दूध किंवा काहीही साधं तुम्ही वापरू शकता. पाणी भरलेला तांब्या किंवा कलश, अगरबत्ती किंवा धूप, फुलांचा हार, थोडं अक्षता म्हणजे हळद लावलेला तांदूळ. पूजा करण्याची सविस्तर पद्धत म्हणजे आपल्या मनातील प्रश्न देवाला सांगणे. हातात पाणी घेऊन किंवा मनोमन देवाला म्हणा, देवा मला माझ्या या प्रश्नांवर मार्गदर्शन आणि शांती द्या. इथे तुम्ही तुमचा प्रश्न किंवा समस्या मनात स्पष्टपणे सांगू शकता. देव त्यानंतर देवाचे आवाहन करा. शांतपणे हा मंत्र म्हणा. कोणत्याही म्हणजे तुमच्या घरात कोणताही देव असू दे, पण त्या कोणत्याही देवासाठी हा मंत्र म्हणा. ओम श्री देवाय नमः, कृपया माझ्या माझी पूजा तुम्ही स्वीकारा. हा मंत्र तुम्ही देवाचे आवाहन करताना म्हणा. दीप त्यानंतर दीप प्रज्वलन करा, म्हणजे दीप पेटवा. दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा आहे, त्यामुळे दीप प्रज्वलन करा. नंतर धूप अगरबत्ती दाखवा, म्हणजे घरातील नकारात्मकता यामुळे दूर होते. देवापुढे हळूवार धूप किंवा अगरबत्ती फिरवा. त्यानंतर देवाच्या मूर्तीसमोर थोडं पाणी शिंपडा. याचा अर्थ देवाला आदराने स्वागत करणं आहे. त्यानंतर देवाला फुलं अर्पण करा. अक्षता ठेवून नमस्कार करा. फळ किंवा नैवेद्य अर्पण करा. देवाला म्हणा, मी तुला माझ्या क्षमता क्षमतेप्रमाणे सर्व अर्पण करतो आहे, असा भाव मनात ठेवून देवाला फळ किंवा नैवेद्य अर्पण करा. मंत्र किंवा नामस्मरण, तुम्ही ज्यांच्या म्हणजे त्या ज्या देवाचे भक्त असाल त्या देवतेचे मंत्र म्हणा. जसे की गणपतीचे भक्त असाल तर ओम गण गणपतेय नमः शिवाचे भक्त असाल तर ओम नमः शिवाय. देवी दुर्गे मातेचे भक्त असाल तर ओम दुर्गाय नमः. दत्ताचे भक्त असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि जर विठ्ठलाचे भक्त असाल तर श्री हरी विठ्ठल हा मंत्र, म्हणजे ज्या देवाचं तुम्ही नामस्मरण करणार आहात त्या देवाचा तुम्ही मंत्र म्हणा. मनापासून एकशे आठ वेळा किंवा शक्य त्या वेळा हा म्हणजे तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर मनातील सर्व प्रश्न देवापुढे मांडा. शांत बसून मनात किंवा मोठ्याने तुमचा प्रश्न बोला. देवा, मला योग्य मार्ग दाखव. या समस्येचं उत्तर समजण्यासाठी मला बुद्धी, धैर्य आणि शांतता दे. देवाला आदेश देऊ नका, मागणी नम्रतेने करा. त्यानंतर डोळे मिटून पाच मिनिटे देव फक्त देवाचं रूप मनात ठेवा. उत्तर अनेकदा ध्यानात शांततेत मिळतं. शक्य असल्यास आरती म्हणा. आरतीने पूजा पूर्ण होते आणि वातावरण पवित्र होतं. शेवट शेवटची प्रार्थना म्हणा, म्हणजे देवा, मी जे मागितलं ते योग्य असल्यास मला नक्की दे. माझे प्रश्न सुटण्यासाठी मला मार्ग दाखव. त्यानंतर प्रसाद प्रसाद वाटून पूजा समाप्त करा. देवाकडे प्रश्न विचारताना म्हणजे पाच महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पहिली आहे मन शुद्ध, नकारात्मक विचार टाळा, देवावर विश्वास ठेवा. त्यानंतर दैनिक पाच ते दहा मिनटं पूजा, म्हणजे सातत्य फार परिणामकारक असतं, त्यामुळे सातत्य ठेवा. देव लगेच उत्तर देत नाही, पण मार्ग नक्की दाखवतो. स्वप्न, अचानक मिळालेली मदत, मनात येणारा विचार हे देवाचे उत्तरही असू शकतं. आता आपण पाहणार आहोत, घरात पैसा टिकत नाही ही समस्या अनेक वेळा ऊर्जेची असंतुलन, आर्थिक नियोजनाची कमतरता, घरातील तणाव किंवा दोषातूनही येऊ शकते. यासाठी पूजा कशी करावी ह्या ही आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पूजा टिकवण्यासाठी, पैसा टिकवण्यासाठी सोपी आणि प्रभावी पूजा घरच्या घरी कशी करावी, तर शुक्रवार किंवा बुधवारी पूजा सुरू करा. दोन हे दोन दिवस संपत्ती व व्यापारासाठी शुभ मानले जातात. घरातील देवघर स्वच्छ करा. विशेषतः जिथे लक्ष्मीपूजन करता ती जागा स्वच्छ आणि उजळ ठेवा. तुपाचा दिवा चांगला ला चांगला मानला जातो. दिवा लावताना म्हणा ओम श्री महालक्ष्मी नमः हा तुम्ही मंत्र म्हणा. त्यानंतर पांढरे किंवा गुलाबी फूल अर्पण करा. थोंडा थोडा तांदूळ, अक्षता घ्या, साखर किंवा खीर किंवा मग नैवेद्य दाखवा. त्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र आर्थिक स्थैर्यासाठी अतिशय प्रभावी मंत्र आहे. तो तो मंत्र तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर जास्त खर्च कमी होण्यासाठी कुबेर मंत्र तुम्ही म्हणू शकता. सात वेळा तुम्ही कुबेर मंत्र म्हणायचा आहे. शेवटी प्रार्थना करा, माझ्या घरात संपत्ती, स्थैर्य आणि शांती टिकू दे. योग्य खर्च आणि योग्य लाभ मला मिळू दे.
ही तुम्ही शेवटी प्रार्थना करा. घरात पैसा टिकवण्यासाठी काही गोष्टी म्हणजे घराच्या प्रवेशद्वारावर स्वच्छता व प्रकाश. दरवाजाजवळ अंधार, कचरा किंवा जोडे यामुळे ऊर्जा थांबते. येथे स्वच्छता केल्याने पैसा टिकायला मदत होते. त्यानंतर पर्स किंवा मनी ड्रॉवर स्वच्छ अस्वच्छ ठेवू नका. पैसा आदराने ठेवा. फाटकी पिशवी, फाटके नोट्स शक्यतो करून टाळा. खर्चाचा योग्य हिशोब ठेवा. दररोज पाच मिनिटे खर्च, उत्पन्न लिहा. त्याने अनावश्यक खर्च थांबतो. कर्ज असेल तर पहिली पूजा गणपतीची करा. गणपती विघ्न दूर करतात आणि ओम गण गणपते नम हा एकवीस वेळा तुम्ही मंत्र म्हणा. त्यानंतर घरात तुटकी वस्तू ठेवू नका. पूर्व किंवा उत्तर दिशेला पैसे ठेवण्याचा ड्रॉवर चांगला मानला जातो. माशांचे टँक, मोठी घड्याळे बंद पडलेली हे आर्थिक अडथळे देतात. कधी कधी पैसा टिकत नाही याचं कारण अतिघाई, भावनिक खर्च, नियोजनाची कमतरता किंवा घरातील दडपण हेही असू शकतं. पूजा आणि थोडे व्यावहारिक बदल म्हणजे खूप चांगला परिणाम मिळतो. तुमच्या घरात पैसा टिकत नाही तर सम समस्या कधीपासून सुरू झाली आहे? घरात अनावश्यक खर्च जास्त होतो का? किंवा नोकरी व्यवसायात अस्थिरता आहे का? घरात सतत कलह किंवा तणाव आहे का? हेही तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे ही लक्ष्मी घरी टिकत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.